नव्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इमारतीचे लोकार्पण संपन्न. सौंदाणे येथे श्री.दादासाहेब किसन सूर्यवंशी यांच्या सौजन्याने उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नव्या इमारतीचा लोकार्पण सोहळा शालेय शिक्षण मंत्री श्री.दादाजी भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री ओमकार पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक संजय कुमार राठोड, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अनिल गौतम, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर कनोज, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर, योजना शिक्षणाधिकारी सरोज जगताप, गट विकास अधिकारी विश्वास सावंत, गट शिक्षणाधिकारी निलेश पाटील, तहसीलदार विशाल सोनवणे, RK अण्णा आदी या सोहळ्याला उपस्थित होते.
जिभेवरती वास्तव्य करते, त्याला ती कधीच काही कमी होऊ देत नाही. अशा मयूर दरबारीने आपल्या सरस्वतीचं पूजन करताय सर्व मान्यवर.
याप्रसंगी मंत्री भुसे यांनी सांगितले की गावाच्या विकासाचा खरा पाया हा शिक्षणात आहे. मुलांना चांगले वातावरण, आधुनिक साधने आणि प्रेरणादायी शिक्षक मिळाले तर त्यांच्यातूनच भविष्यातले डॉक्टर, अभियंते, अधिकारी आणि उद्योजक घडतात. आज श्री.दादासाहेब सूर्यवंशी यांनी स्वतःच्या पुढाकारातून ही भव्य शाळा उभी करून खऱ्या अर्थाने समाजासाठी आदर्श निर्माण केला आहे. शासनाच्या वतीने आम्ही प्रत्येक गावात शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्नशील आहोत. शिक्षकांनी या नव्या इमारतीचा उपयोग केवळ अध्यापनापुरता न करता विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, संस्कार आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी करावा, अशी अपेक्षा आहे. श्री.दादासाहेब सूर्यवंशी यांच्या सामाजिक बांधिलकीतून आणि शिक्षणाविषयीच्या प्रेमातून साकार झालेल्या या नव्या शाळा इमारतीमुळे गावातील विद्यार्थ्यांना अधिक चांगले व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार आहे. या इमारतीमुळे विद्यार्थ्यांना प्रशस्त आणि हवेशीर वर्गखोल्या, स्वच्छ पिण्याचे पाणी, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, शिक्षणासाठी आवश्यक सुविधा, प्रयोगशाळा तसेच खेळण्यासाठी मोकळी जागा उपलब्ध झाली आहे. एकूणच या नव्या शाळेच्या उभारणीमुळे गावातील शिक्षण व्यवस्था अधिक सक्षम आणि आधुनिक होणार आहे.
राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचंय.
सौंदाणे गावाच्या नावलौकिकामध्ये भर घालणारा प्रकल्प, जिल्हा परिषदच्या शाळेच्या इमारतीचं लोकार्पण या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित, ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या पुण्याईने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे, त्या आदरणीय निंबा आई किसनजी सूर्यवंशी, ज्यांना आपण जीजी बोलतो, त्या आदरणीय जीजीजी, आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, नाशिक जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO, आणि आनंदाची गोष्ट आहे की तेही जिल्हा परिषदच्या शाळेतनं विद्यार्थी म्हणून पुढे आलेले आहेत, माननीय ओमकारजी पवार साहेब, ज्यांनी आज आपल्याला हसत खेळत इंदोरीकर महाराजांच्या पद्धतीने प्रबोधन केलं, ते माननीय प्रमुख वक्ते संजयजी कळमळकर, विभागाचे राठोडजी, आपल्या गावाच्या सरपंचताई माननीय पवार, शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा सर्व स्टाफ, मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी, या कार्यक्रमाला मुद्दाम म्हणून उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, पदाधिकारी, उपस्थित शिक्षक बंधू भगिनी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना विनंती आवाहन करेन की आदरणीय जीजींच्यासाठी आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. मला वाटतं की एक भाग्यवान आत्मा ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबाला सावरलं, त्यांच्या जीवनामध्ये अनेक सुखदुःखाचे प्रसंग आले, परंतु कुटुंबाचं वडीलपण आणि आईची पण भूमिका पार पाडली. मला चांगलं आठवत आहे, कदाचित 25-30 वर्षापूर्वीचा कालावधी असेल, जाणता राजा मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सर्वजण त्या काळामध्ये जेव्हा समाजकार्य संपन्न करायचो तेव्हा त्या काळामध्ये सौंदाण्याचं दादा सूर्यवंशी त्याचं बंधू लग्नांमध्ये फोटोग्राफी, लग्नांमध्ये व्हिडिओ शूटिंगचं काम करताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमधून मला वाटतं की शून्यातून विश्व निर्माण करणं असं जे काही उदाहरण म्हणून आपण बोलतो त्या पद्धतीचं जीजींच्या आशीर्वादाने दादा सूर्यवंशी आणि त्याच्या कुटुंबाने कष्टपूर्वक मार्गक्रमण केलेलं आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे.
अनेक लोक अशी असतात, मोठं झाल्याच्या नंतर अगदी वेगवेगळ्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण करत असतात, परंतु आपण प्रगती साध्य करत असताना मला वाटतं की आपण समाजाचं काही देणं लागतो. या पुण्य भावनेतून आज दादा सूर्यवंशी त्यांच्या कुटुंबाने ही आपली जुनी जिल्हा परिषदची छोटी शाळा होती, इकडचा भाग फक्त होता आणि आज वरचा संपूर्ण मजला आणि इकडची नवीन इमारत साधारणपणे 65 लाख रुपये खर्च करून आपल्या गावाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी समर्पित केली. मला वाटतं की आपण सर्वांनी या कुटुंबासाठी टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे. दादाच्याही जीवनामध्ये अनेक सुखदुःखाचे प्रसंग आले, त्या सर्व प्रसंगांना तोंड देत मला वाटतं की यशस्वीरित्या आपल्या व्यवसायामध्ये हा परिवार त्या ठिकाणी मार्गक्रमण करतो आहे. हा काही दादाची स्तुती करणं, त्याचं गोडवे गाणं हा काही मंच नाही, परंतु आपल्या गावाच्यासाठी एक मनामध्ये जी काही तळमळ लागते ती वेळोवेळी मी स्वतः बघितलेली आहे. आता ही शाळा तर त्याने स्वखर्चाने बांधून दिलेलीच आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही सुविधा, सोलर लाईट असेल, अगदी स्वच्छ स्वच्छतागृहांची निर्मिती असेल आणि इतर आणखी काही बाबी त्यांनी या ठिकाणी प्रस्तावित केलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर मला वाटतं की मालेगाव तालुक्यामध्ये कदाचित एक 8-10 ठिकाणी आपण अभ्यासिका मंजूर केल्या, परंतु मला सांगायला आनंद होतो की त्या 10 गावांच्या पैकी आपल्या सौंदाणे गावाची अभ्यासिका संपूर्ण तालुक्यात नाही तर नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदर्श अभ्यासिका म्हणून त्या ठिकाणी आकाराला जाते आहे.
महोदय, सर्व पदाधिकारी, शाळेचे सर्व शिक्षक आणि सूर्यवंशी कुटुंब विशेषतः आणि ग्रामस्थांनो, मला एक विशेष आनंद होतोय की मी या सोहळ्याला उपस्थित राहतोय, कारण मी सुद्धा एका झेडपीच्या शाळेत शिकूनच पुढं IPS झालेलो आहे, त्यानंतर IAS झालोय. अशा UPSC माझ्या 3 पोस्ट झालेल्या आहेत. तर झेडपी शाळा कुठं कमी नाही हे आपल्याला कळालं पाहिजे. पहिली गोष्ट, आत्ता आपण पाहतोय की ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पालक आपल्या शाळेत सर्व विद्यार्थी आहेत, जे आपले विद्यार्थी आपली मुलं आहेत त्यांना प्रायव्हेटमध्ये जसं सरांनी सांगितलं तसं टाकतात. पण आपल्याला हे कळलं पाहिजे की जो बेस आहे, बेस तो झेडपी मध्येच बनतो. याचं ज्वलंत उदाहरण आपल्याकडे खूप आहे. ह्या शाळेचं बघा तुम्ही, या शाळेमध्ये जवळजवळ आदर्श शाळेमध्ये जिल्ह्यात प्रथम आलेली शाळा आहे. परत जे विद्यार्थ्यांचे पॅरामीटर्स आहे, स्कॉलरशिप आहे, त्याच्यात प्रथम आलेली शाळा आहे.
म्हणजे ह्या शाळेत असं काय आहे की जे प्रायव्हेट शाळेत काय आहे की जे या शाळेत नाही, सगळं या शाळेमध्ये आहे. दुसरं माझं एक पर्सनल मत असं आहे की झेडपी शाळा म्हणजे आपली आई आहे. म्हणजे जोपर्यंत आपण शाळेत असतो ती आपल्याला सांभाळते, पण जेव्हा आपण शाळेच्या बाहेर जातो तेव्हा आपली जबाबदारी बनते की त्या शाळेला आपण सांभाळलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. मला सूर्यवंशी साहेबांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं याच्यातच खूप अभिनंदन करू वाटतं की त्यांनी हा वसा स्वतःकडे घेतला आणि पैशाची कोणतीही चिंता न करता एक प्रचंड आणि आदर्श कुठल्याही प्रायव्हेट शाळेला लाजवेल अशी वास्तू उभी केलेली आहे. त्याबद्दल त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्यांच्याशी मी मगाशी बोलत होतो, त्यांची स्वप्न प्रचंड आहेत की शिक्षण क्षेत्रात त्यांना आता एक लायब्ररी खोलायची आहे, शिक्षण मंत्री महोदयांनी पण त्याला निधी दिलेला आहे. म्हणजे असं विजन असणारी लोक असली गावाकडे की खूप चांगल्या गोष्टी एक्झिक्यूट होतात. दुसरं मला पालकांसाठी थोडंसं एक सांगायचं आहे की आत्ता मी पाहतो की आपल्याला असं वाटतं की आपली मुलं चांगल्या शाळेत, प्रायव्हेट शाळेत गेली तर मी UPSC दिलेली आहे, 2 वेळा पास झालेलो, मी नॉर्थचं पूर्ण कल्चर बघितलेलं आहे. असं नाहीये की प्रायव्हेट शाळेतून आलेली, माझ्यासोबत सर झेडपीच्या शाळेत शिकलेले असे 4 ते 5 IAS माझ्या बॅचला आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आपल्या शाळा कुठं कमी आहेत. आणि दुसरं, आत्ता मी पाहतोय की आपली जी मुलं आहेत, जसं सरांनी सांगितलं, शाळेतून आल्यावर त्यांना विचारा की बाबा आज तुला काय शिकवलं, आजचा दिवस कसा होता. आत्ता मी पाहतोय की लहान मुलांकडे मोबाईलचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आपण पालक म्हणून साफ दुर्लक्ष होत आहे की आपला मुलगा काय करतोय, मोबाईल किती वापरतोय. तर सर्व पालकांना माझी विनंती राहील की या थोड्याशा गोष्टीकडे लक्ष ठेवा. आणि मी जरी सातारचा असलो तरी मला नाशिक जिल्ह्याचं एवढं प्रचंड कौतुक वाटतं, त्याचं कारण सांगतो. शिक्षण क्षेत्रात खूप आघाडीवर सर हा जिल्हा आहे. आमची पुण्याला शिक्षण परिषद झाली जेव्हा पूर्ण राज्यातले ZP CEO तिथं होते आणि मंत्री महोदय होते. तेव्हा मंत्री महोदयांनी एक आवाहन केलं भाषणामध्ये त्यांच्या की तुम्ही एक सर्व राज्याला माजी विद्यार्थी मेळावा घ्या आणि त्यातून जे काही इच्छुक असतील लोक जे शाळेतून खूप मोठे होऊन गेले ते मदत करतील. तर आम्ही नाशिकमध्ये दिवाळीमध्ये तो प्रयोग केला आणि मला सांगताना प्रचंड अभिमान वाटतोय या जिल्ह्याचा, या जिल्ह्यातील माजी विद्यार्थ्यांचा, की 2 दिवसात या जिल्ह्यानं पूर्ण जिल्ह्याभरात 3.5 कोटी जमा करून दिले. म्हणजे जर सर हा पॅटर्न आपला जर राज्याला फॉलो झाला तर 100 कोटी तर 100% येतील. तर मला खूप अभिमान वाटतं. आणि याच्याबरोबरच मी आता जास्त वेळ नाही घेते. सर्वांचा अभिमान, विशेषतः सर्वांचं अभिवादन आणि विशेषतः सूर्यवंशी कुटुंब, शिक्षण मंत्री महोदय यांचं धन्यवाद. जय.